आज आपण बनवणार आहे पनीर मसाला. दोनशे ग्राम पनीर आहे, हे छान कापून आधीच मिळालेलं आहे. दोन कांदे कापलेले आहेत, अद्रक लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर, दोन टमॅटो, थोडेसे जिरं, लाल तिखट, हे आहे दालचिनी, हळद, तेजपत्ता, घरगुती मसाला, हा एव्हरेस्ट मसाला, नमक आणि एक लवंग आणि दोन मिरी, एक लवंग आणि दोन मिरी. आणि फोडणीसाठी यातला आपण दोन माप तेल घेऊया. चला तर मग आपण बनवूया पनीर मसाला. एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यात ही कांदे, टमॅटो आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेऊया. छान बारीक पेस्ट केली ना आपला पनीर मसाला छान होतो चवीला. हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. चला तर मग आपण कढई ठेवले, गॅस चालू केला आहे, याच्यात तेल घालून घेऊया. थोडं पनीर मसाल्याला जास्त तेल लागतं, त्या तेलामध्ये हे आपण पनीर फ्राय करून घेऊया. थोडे लालसर फ्राय केले ना पनीर मसाला छान होतो. हे पहा, मी आता पनीर फ्राय करून घेत आहे. चला तर मग आपण फोडणी तयार करूया. त्यासाठी फोडणी तेल गरम झाले, जिरं टाकायचं, दालचिनी टाकायची आणि एक लवंग आणि एक मिरा आणि ही मसाला बनवून घेतलेला यात टाकून घ्यायचा. चांगला मसाला फ्राय होईल. आता आपण यात अद्रक लसूण पेन पेस्ट पण टाकूया ना, आपण मसाल्यात नव्हती टाकली बनवताना. अद्रक लसूण पेस्ट टाकली, आता मसाला होऊ द्यायचा. आणि हे पहा, मी पनीर फ्राय करून घेतलेत आणि इकडं थोडंसं पाणी गरम करून घेतले. आता हे जरा पाच मिनिटासाठी फ्राय होऊ देऊया. मग यात आपण हे मसाले टाकून घेऊया, त्याला पण पाच मिनिटं फ्राय होऊ देऊया. हे पहा, हे मसाले जे आहेत ना हे पण आपण तेलात टाकून घेऊया. नमक टाकल्यामुळं लवकर फ्राय होतील. पूर्ण मसाले आपण तेलात घालून घेऊया, छानपैकी फ्राय करून घेऊया. पूर्ण ग्रेव्ही मस्त फ्राय झाली ना आपल्या पनीर मसाल्याला छान टेस्ट येते. हे पहा आपले पनीर आणि हा बघा आपला मसाला. पाच मिनिटात फोडणी तयार होईल. मग याच्यात आपण पनीर घालूया आणि मग पाणी घालून हे पहा आपली पनीरची भाजी तयार आहे. यात मी पनीर मसाल्यामध्ये पनीर टाकला आणि थोडंसं पाणी टाकलं, दोन मिनिटं उकळलेलं आहे. तर ही झाली आपली पनीर मसाला भाजी. माझी पनीर मसाला भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.